अंकलखोप येथील वॉर्ड क्रमांक दोनमधील ग्रामपंचायत सदस्याने राजीनामा द्यावा यासाठी दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण सुरू केला संबंधित सदस्याचा राजीनामा घ्यावा याबाबत आक्रमक झालेल्या दलित महासंघाच्या दणक्याने स्थानिक प्रशासन सर्वपक्ष लोकप्रतिनिधी यांनी बैठक घेऊन याबाबत तोडगा काढण्याचा प्रयत्न केला परंतु आंदोलकांच्या आक्रमक भूमिका पाहून संबंधित सदस्यांनी स्वैच्छेने आपला राजीनामा लिहून दिला त्यामुळे दलित महासंघाच्या लढ्याला यश आलं आंदोलनाच्या रेट्यामुळे ग्रामपंचायत सदस्यांनी राजीनामा देण्याची जिल्ह्यातील बहुधा ही पहिलीच घटना असावी पालूस तालुक्यातील अंकलखोप गावातील वॉर्ड नंबर दोनमध्ये विकास कामांना खो घालणाऱ्या व सदर वस्तीतील नागरिकांशी बेताल वक्तव्य करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्याने कर्तव्यात कसूर केल्याच्या पार्श्वभूमीवर अखेर ग्रामपंचायतीच्या सरपंच राजश्री सावंत यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्द केला त्यामुळे सदरचं आंदोलन स्थगित करण्यात आलं अंकलखोप वारेवस्तीतील कोणत्याही प्रकारची विकास कामं झाली नसल्याने आक्रमक झालेल्या वारेवस्तीतील नागरिकांनी वॉर्ड क्रमांक दोन मधील तीन सदस्यांचा कायमस्वरूपी राजीनामा घ्यावा यासाठी पाच जून दोन हजार पासून दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं होतं विकास कामांना खेळ घालणाऱ्या व संबंधित ग्रा भागांमधील विविध विकास कामांबाबत विचारणा केल्यामुळे बेजबाबदार व अरेरावीच भाषा वापरून अपमानास्पद वागणूक देणाऱ्या वॉर्ड क्रमांक दोन मधील एका सदस्यासह एकूण तीन सदस्यांचा कायमस्वरूपी राजीनामा घ्यावा अशी मागणी करण्यात येत होती या मागणीच्या अनुषंगाने ग्रामपंचायत सदस्याने स्वतःच्या कर्तव्यात कसूर झाल्याने तत्परतेने जबाबदारी स्वीकारत राजीनामा दिला त्यामुळे दलित महासंघ मोहित्य गटाच्या अमरण उपोषण आंदोलनाला योजाला यावेळी पोषणकर्त्यांनी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम ददा मोहिते डॉक्टर उत्तम ददा मोहिते राज्याध्यक्ष टिपूभाई पटवेगार राज्य संपर्क मान्य वनिताताई कांबळे जिल्हा संपर्क प्रमुख युनुसभाई कोल्हापुरे बिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे सरपंच राजेश्री सावंत ज्येष्ठ नेते घनश्याम सुरवंशी सुरेंद्र चौगले प्रशांत सूरवंशी सुनीता सूर्वशी वनिता वारे यांच्या हस्ते सर सरबत घेऊन उपोषण स्थगित केलं आंदोलन स्थगितीवेळी जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार जिल्हा संपर्क प्रमुख कोल्हापुरे अर्जुन मोहिते यांच्यासह रामचंद्र वारे, विकास वारे कुलदीप वारे अमित वारे सोना हलगेवाल नितीन वारे अर्जुन वारे वस्तीतील नागरिक दलित महासंघाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आंदोलकांच्या मागणीनुसार वॉर्ड क्रमांक दोन मधील सदस्याचा राजीनामा माझ्याकडे आलेला आहे तुम्ही व्हिडिओ अंकल खोप या गावात मागासवर्गीय वॉर्ड क्रमांक दोन या भागात एक सदस्य होते त्या सदस्याने मागासवर्गीय भागातली काही कामं केली नसल्यामुळे दलित महासंघ मोहिते गटाचे कार्यकर्ते या ठिकाणाला ज्या कामाचा पाठपुरावा करून या भागातली कामं का केली गेली नाहीत अशी विचारणा केली गेल्या गेले असता त्या ठिकाणाला फोनवर वैयक्तिकरित्या वाद झाला होता या वादाच्या स्वरूपाचं दलित महासंघ मोहिते गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनात रूपांतर केलं आणि आज तीन दिवस झाला या ठिकाणाला त्या सदस्याचा राजीनामा घेण्यासाठी या ठिकाणाला बेमुदत आमरण उपोषण केलं आणि शेवटी गावातील जे समाजसेवक आहेत नेते मंडळी आहेत किंवा शासकीय प्रशासकीय यंत्रणा असेल गावचे सरपंच असेल त्यांनी संबंधित व्यक्तीचा हा चुकीची कामाची पद्धत असल्यामुळं त्याचा राजीनामा स्वीकारून दलित महासंघाच्या हाती संपूत केलेला आहे आणि इथून पुढच्या काळात हे असे प्रकार होणार नाहीत की प्रशासकीय शासकीय यंत्रणे गावचे मंडळीने लक्ष घालून येणाऱ्या भागात किंवा येणाऱ्या काळात मागासवर्गीय भागातली नीतीनियमाने काम करा कामं करावीत जेणेकरून असे प्रसंग कोणा येणार आहेत आणि असे कोण ज्या पद्धतीनं वागणूक देत असेल किंवा वागत असेल तर दलित महासंघ त्याला धाडा शिकवल्या शहरांना असा इशारा मी दलित महासंघातर्फे आज अंकलको ग्रामपंचायती समोर दलित महासंघाच्या वतीनं त्यांच्या विभागातील विकास कामाच्या संबंधी जे उपोषण त्या विभागातील कार्यकर्त्यांनी त्यांच्या नेते या ठिकाणी ते उपोषणाला बसले होते त्यांच्या कामाच्या सर्व मागण्या या ग्रामपंचायतीनं सर्व लोकांनी एकत्र बसून निर्णय घेऊन मान्य केलेले असल्यामुळं या ठिकाणी आज त्यांनी आपलं उपोषण पाठीमागं घेतलेलं आहे त्यामध्ये गावचे सर्व सर्व पक्षीय नेते मंडळी ग्रामपंचायतच्या सरपंच त्यांचे सर्व सहकारी आपल्या विभागाचे ए पी आय त्यांचे सर्व सहकारी गावातील सगळे कार्यकर्ते जनता अध्यक्ष या सगळ्या लोकांनी ज्या ज्या लोकांनी हे उपोषण संपवण्यासाठी मदत केली त्या सगळ्यांचे ग्रामपंचायतीच्या वतीनं आभार मानू यापुढे आपण सर्वजण गुन्ह्यागोविंदानं आणि एकमेकाशी चर्चा करून संवादाने आपले सगळे प्रश्न सोडवू हा प्रसंग परत या गावावर कधी येणार नाही याची दक्षता आपण सर्वांनी घ्यायची अशी आपल्याला विनंती करून थांबतो